धन्यवाद. या ठिकाणी विधी प्रारंभ होईल. विदाऊट माईक विधीचे मंत्र तिथं पठण होतील आणि दरम्यानच्या काळामध्ये इथं शोक संदेश, श्रद्धांजली. सर्वप्रथम माजी मंत्री बसवराजजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण श्रद्धांजलीला प्रारंभ करावा आणि श्रद्धासुमन समर्पित करावे.
काल सकाळी सहा वाजता आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, या देशाचे, आपल्या राज्याचे सुपुत्र आदरणीय शिवराज पाटील साहेबांचं दुःखद निधन झालं. ही बातमी आपल्या सर्वांच्यासाठी खूप मोठ्या दुःखाची ही बातमी आहे. त्याच्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये एक शोककळा पसरली. पाटील साहेब यांचे राजकीय प्रवास साठ वर्षामध्ये त्यांचं सुसंस्कृतपणा, त्यांचा संयम, चारित्र्य संपन्नता, त्याचं एक मूर्तिमंत रूप म्हणजे पाटील साहेब होते. आणि अशी ही व्यक्ती मला वाटतं पाटील साहेबांच्या जाण्यामुळं एका कुटुंबाचं, एका व्यक्तीचं वगैरे ही हानी नाही, ही संपूर्ण देशाची हानी आहे, राज्याची हानी आहे. आणि पाटील साहेब म्हणजे ही एक देशाची संपत्ती होती. आणि म्हणून आज आपल्यावरती एक खूप मोठं डोंग दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. आणि एवढंच म्हणेन की त्यांच्या जाण्यामुळं एक फार मोठी पोकळी आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. पाटील साहेबांचं आणि आमच्या परिवाराचे अतिशय जवळचे संबंध, त्यांनी विशेष करून माझ्यावरती मुलासारखं प्रेम केलं. माझ्यासारखे अनेक माणसं त्यांनी घडवलं. खरं म्हणजे त्यांच्याबद्दल बोलत असताना आम्हाला शब्द फुटत नाही, शब्द अपुरे आहेत. आणि मी परत असं म्हणेन, पाटील साहेबाला श्रद्धांजली अर्पित करण्याची वेळ आमच्यावरती येणं म्हणजे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी अतिशय जड अंतकरणानं मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष लातूर जिल्हाध्यक्ष या नात्यानं त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि या ठिकाणी पाटील परिवार, शैलेश पाटीलजी, अर्चनाताई पाटील या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांना परमेश्वर देवो ही ईश्वरकडे प्रार्थना करतो आणि माझ्या वतीनं परत श्रद्धांजली अर्पित करून थांबतो. ओम शांती शांती शांती.
धन्यवाद. यानंतर माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांना विनंती आहे श्रद्धासुमन अर्पित करावे.
सन्माननीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब यांचं दुःखद निधन झालं आणि या जिल्ह्यातील आपल्या सर्वांचं पितृतुल्य नेतृत्व आणि ज्यांच्याकडे बघून आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते घडले, आज ते आपल्यातून निघून गेले. निलंगेकर आणि चाकूरकर कुटुंब हे अनेक राजकीय जवळपास पन्नास वर्ष दोन्ही कुटुंब एकत्रित त्या ठिकाणी काम केलेले. एकच प्रसंग मी आपल्या सर्वांना सांगून या व्यक्तिमत्वाच्या बाबतीमध्ये असं व्यक्तिमत्व होणं नाही हे देखील आपल्या लक्षात येईल. या सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये माणिकराव सोनवणे यांच्या विरोधात चाकूरकर साहेब निवडून आले आणि मिरवणूक चालू असताना ज्यावेळेस माणिकराव सोनवणे साहेबांच्या घरासमोर मिरवणूक आली, चाकूरकर साहेब गाडीतून उतरले. सर्वजण म्हणत होते त्यांच्या घरी जाण्याची गरज नाही, पण चाकूरकर साहेब गाडीतून उतरून त्यांच्या घरी गेले, त्यांच्या शुभेच्छा घेतल्या आणि त्याच्यानंतर पुढे ते आले. त्याच्यानंतरचा हा त्यांचा विजयाचा प्रसंग आहे. आणि ज्यावेळेस अक्का निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये अक्कांची पहिल्यांदा त्यांची भेट झाली आणि अक्कांची भेट झाल्यानंतर अक्कांनी त्यांचे दर्शन घेतले, अक्कांना जवळ त्यांनी त्या ठिकाणी करून घेतले आणि काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्यापर्यंत अक्कांना घेऊन गेले आणि सांगितले की हे माझ्या घरातली व्यक्ती आहे, माझ्या फॅमिलीतली ही व्यक्ती आहे आणि आज ही त्या ठिकाणी निवडून आली आहे. म्हणजे आज असं नेतृत्व हे परत देशामध्ये होणं नाही, कारण विजयानंतर कशा पद्धतीने आपण पुढे चालायला पाहिजे आणि पर्याय पराभवानंतरही कसं पुढे जायला पाहिजे. लातूर जिल्ह्याला जो सुसंस्कृतपणाचा जी ओळख दिलेली आहे ते खऱ्या अर्थाने शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांनी दिलेली आहे. आम्ही सर्वांनी त्यांचा हा वारसा घेऊन पुढे चालायला पाहिजे, हीच आमची त्यांच्यासाठी श्रद्धांजली असणार आहे. ओम शांती.
धन्यवाद साहब. महाराष्ट्र के पूर्व मंत्री और महाराष्ट्र के कद्दावर नेता सम्माननीय श्रीमान दिलीपराव जी देशमुख साहब, इनसे मैं अनुरोध करूंगा कि वे श्रद्धा सुमन समर्पित करें.
अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये आपण सर्वजण आपल्या लाडक्या नेत्याला आदरणीय शिवराजी पाटील साहेबांना अखेरचा निरोप देण्याच्यासाठी अत्यंत जड अंतकरणाने या ठिकाणी उपस्थित आहोत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून गेली सहा दशकं त्यांनी लातूर जिल्ह्याची, महाराष्ट्राची आणि देशाची अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली आणि सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या जीवनामध्ये चार दिवस आनंदाचे यावेत, सुखाचे यावेत म्हणून शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर्स असतील, युवक असतील, महिला असतील, यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्यांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी जी पदं मिळाली त्याचा पुरेपूर उपयोग घेऊन समाजामध्ये बदल घडवून आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं, हे आपल्या सर्वांना परिचित आहेच. स्वर्गीय पंतप्रधान इंदिराजी गांधी असोत, राजीवजी गांधी असोत, पी नरसिंहराव असोत, डॉक्टर मनमोहन सिंग साहेब असोत, यांच्या सानिध्यामध्ये त्यांना मंत्री म्हणून काम करता आलं, केंद्रीय मंत्री म्हणून काम करता आलं, गृहमंत्री म्हणून काम करता आलं, पंजाबचे राज्यपाल म्हणून त्यांना काम करता आलं. स्वर्गीय पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांच्या काळामध्ये सुद्धा विरोधी पक्षाचे उपनेते म्हणून सुद्धा त्यांना काम करता आलं. एक अजात शत्रू, एक सर्वांचे प्रेमाचे संबंध असलेले, एक चिंतनशील व्यक्तिमत्व, एक लेखक, कवी, चित्रकार, चांगले वक्ते, चांगले मित्र, आणि म्हणून जी काही पिढी आज लातूरमध्ये आपल्याला दिसते, मग ते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असोत किंवा आम्ही सगळेच असोत, आणि सहकारी म्हणून निलंगेकर साहेब असोत, माकडीकरजी असोत, या सर्वांना बरोबर घेऊन या जिल्ह्याला, या राज्याला पुढे कसं घेऊन जाता येईल या बाबतीतले प्रयत्न, या बाबतीतलं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलं. आणि राजकारणामध्ये एक निष्कलंक राजकारणी, अभ्यासू राजकारणी, तत्ववेत्ता राजकारणी आणि एक चांगलं सौहार्दपूर्ण वातावरण या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये असेल अशा प्रकारचं एक मोठं काम त्यांच्या हातून झालेलं आहे. त्यांच्या नसण्याची उणीव लातूरकरांना आणि महाराष्ट्रातल्या अनेकांना जाणवेल. ही पोकळी भरून निघणं हे कठीण आहे. आपल्याला कुणालाही असं वाटलेलं नव्हतं की इतक्यात त्यांची, खरं म्हणजे ते स्वतःच्या प्रकृतीबद्दल नेहमीच काळजी घ्यायचे, व्यवस्थित राहायचे, आणि म्हणून हा प्रसंग एवढा लवकर येईल असं आपल्याला वाटलेलं नव्हतं. शेवटी जन्म आहे तिथे मृत्यू हा अटळ असतो. मी देशमुख परिवाराच्या वतीनं, लातूरकरांच्या वतीनं आणि तमाम कष्टकरी आणि युवकांच्या वतीनं, सुशिक्षित वकिलांच्या वतीनं त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे, कारण गेल्या साठ वर्षाचा नुकतंच कॉलेजमध्ये प्रवेश केल्यापासनं त्यांच्या सहवासामध्ये राहता आलं, शिकता आलं, आणि म्हणून आज जड अंतकरणाने त्यांच्या प्रती मी श्रद्धांजली न म्हणता विनम्र अभिवादन त्या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.
धन्यवाद साहेब. विधी बाजूला चालू आहे. दरम्यान चंद्रकांतजी खैरे साहेब माजी खासदार अल्पावधीमध्ये श्रद्धांजली देत आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण श्रद्धासुमन समर्पित करावे.
शोकाकुल बंधू आणि भगिनी मातांनो, माझे मार्गदर्शक आणि आम्हाला नेहमी आशीर्वाद देणारे परमपूज्य शिवराज पाटील चाकूरकर आज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या खूप आठवणी माझ्याजवळ. ज्यावेळेस मी महाराष्ट्राचा गृहनिर्माण मंत्री होतो त्यावेळेस रेंट ॲक्ट आला होता आणि त्या रेंट ॲक्टच्या निमित्ताने आमच्या सर्व आमदारांनी सांगितलं की आपण त्यांच्याकडे जाऊया. मग आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की लोकसभेत फक्त आवाजी मतदान झालं, असं काही त्या ठिकाणी अजून कायदा नाही झाला, पण तुम्ही तुमचं काम चालू द्या. ती आमची पहिली भेट, म्हणजे तशी भेट होत होती पण अशी राजकीय पहिली भेट. मी वीस वर्ष खासदार होतो. वीस वर्ष खासदार असताना कंटिन्युअसली मी त्यांच्या सानिध्यात होतो की त्यांना विचारायचो. आदरणीय शरद पवार साहेब आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे दोन्हीही त्या ठिकाणी आम्हा सर्व मराठी खासदारांना त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन आणि सल्ला पण द्यायचे. हे सगळं पाहत असताना मी या ठिकाणी मुद्दाम एकच माझा एक अनुभव असं सांगतो. तर सिंधी समाज त्या ठिकाणी जो महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आला पाकिस्तानमधून, मग त्यांना खूप नोटीस आल्या, पत्र आलं, त्यांना काढून टाकायचं ठरलं. मी सरळ यांच्याकडे गेलो, मला साहेब कसं काय ते आता माझ्या शहरातच खूप जण आहे. तर खूप मग प्रयत्न करून एक महिन्याच्या आतच त्यांनी सत्तावन्न सिंधी बांधवांना कायम केलं, इंडियन सिटिझनशिप दिली त्यांनी. हे सगळं मोठं त्यांनी काम केलं. असे अनेक कामं त्यांनी केले आणि अनेक वेळेस त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा खूप चांगला संबंध त्यांचा होता. आज काल रात्रीच माननीय शिवसेना पक्षाप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः बोलणं केलं आणि दुःख व्यक्त केलं. आणि आज मी या ठिकाणी सांगेल की आम्ही सगळे या लातूर जिल्ह्यात मी ते नेहमी काम करतो. आम्ही नेहमी लातूर आलो की ते मला घरी जेवायला बोलवायचे, चर्चा करायचे, दिल्लीला सुद्धा घरी बोलवायचे. एक आमचं नेतृत्व आम्हाला जे आम पाहिजे असतं ते नेतृत्व आज आमच्यापासून दूर गेलं. मी या ठिकाणी त्यांचे चिरंजीव, त्यांची कन्या यांना हे दुःख विसरण्याची शक्ती आणि बाकी आपल्या सर्व बंधू आणि भगिनींना दुःख विसरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी आणि त्यांचं पूर्ण वैकुंठामध्ये कैलासामध्ये त्यांचं चिरशांती व्हावी ही प्रार्थना करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे, माझ्या खैरे परिवारातर्फे, कारण आमचे क्लोज संबंध होते, ज्या ज्या वेळेस संभाजीनगरला आले की ते मला बोलून घ्यायचे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी कार्य उपस्थित राहायचो मी. म्हणून खूप दुःख झालं, कालपासून खूप दुःख झालं. हे अशी व्यक्ती होणे नाही. आमच्या सर्वांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की आपण शोकसंदेश आणि श्रद्धासुमन समर्पित करावे.
आदरणीय शिवराज पाटील साहेबांना भावपूर्ण निरोप देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एका शोकाकुल वातावरणामध्ये आपण आज सर्व एकत्र आलेलो आहोत. शिवराज पाटील साहेबांच्या कारकिर्दीबद्दल इतरांनी आपले सर्वांना अनुभव विशद केलेलेच आहेत, परंतु जे कौटुंबिक संबंध स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांची आणि शिवराज पाटलांची जे राहिलेले आहेत, अतिशय लहानपणापासूनच मी शिवराज पाटील साहेबांना फार जवळून पाहिलेलं आहे, जवळून अनुभवलेलं आहे. त्यांची धार्मिक गुरु सत्यसाई बाबांची राहिलेली आहे आणि जग जाहीर आहे. म्हणजे बाबांनी शंकरराव चव्हाण साहेब असो, शिवराज पाटील साहेब असो, चव्हाण साहेब असो, वैचारिक मूल्य असणारं राजकारण आणि अतिशय सर्व सर्वांशी असलेले सौजन्याचे चांगले संबंध या शिवराज पाटील साहेबांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. केंद्रामध्ये सुद्धा गृहमंत्री पदापासून ते लोकसभेचे सभापती आणि त्यानंतर पंजाबचे राज्यपाल, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये अनेक महत्वाची पदं त्यांनी भूषवली. अशा प्रकारचा दीर्घ प्रवास हा पाटील साहेबांचा राहिलेला आहे. आम्ही त्यांच्याकडून बरंच शिकलो, त्यांची शिस्त, त्यांच्या वागण्याची पद्धत, लहान असो मोठा असो प्रत्येकाला आपल्याला दरवाजापर्यंत सोडून येण्याची त्यांची जी प्रोटोकॉल होता, जी पद्धत होती, ते आम्ही कोणी विसरू शकणार नाही. आणि सातत्याने मार्गदर्शन आम्हाला त्यांचं लाभलेलं लहानपणापासून ते आजपर्यंत. नुकतंच पंधरा दिवसापूर्वीच त्यांचं माझं संभाषण झालं होतं आणि ते मला म्हणाले होते की ज्यावेळेस तुम्ही दिल्लीला याल किंवा लातूरला याल जरूर मला भेटा, अशा प्रकारचं शेवटचं संभाषण त्यांच्याशी झालं होतं. त्यामुळे त्यांच्या नावासमोर स्वर्गीय आज उच्चारण हे फार जड चाललेलं आहे. पाटील साहेब आमच्यामध्ये नाही ही कल्पना सुद्धा आम्हाला सहन करता येत नाही, परंतु जे विधिलिखित आहे त्याला कोणाला थांबवता येणार नाही. आणि त्यामुळे आज मला हे जाणवतंय की त्यांच्या कौटुंबिक सगळ्या परिस्थितीमध्ये जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो फारच एकच घरामध्ये एक शोकाकुल वातावरण आहे. पाटील साहेब आपल्यामधून निघून गेले ही सुद्धा अतिशय दुःखद अशी भावना सर्वांच्या मनामध्ये आहे. मी चव्हाण कुटुंबियांच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुद्धा, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
इसके बाद केंद्र में राज्य मंत्री, केंद्र से यहाँ आए हुए आदरणीय नामदार संजय जी सेठ साहब माननीय नामदार राजनाथ सिंह जी के प्रतिनिधि के रूप में यहाँ पर मौजूद हैं। आदरणीय संजय सेठ साहब से मैं अनुरोध करूंगा कि वे श्रद्धा सुमन अर्पित करें।
आदरणीय शिवराज पाटिल जी एक विनम्र राजनीतिज्ञ और भारत के लोकतंत्र के एक मजबूत स्तंभ, भारत माता ने अपने एक लाल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने अपनी नेशन फर्स्ट भारत की प्रार्थना करते हैं कि अपने चरणों में स्थान दे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने ने एक ऐसा राजनीतिक खोया है कि अपनी ओर से अपने चरण में स्थान दे।
और इनके बाद कर्नाटक के मंत्री सम्माननीय श्रीमान ईश्वर जी खंड्रे साहब, आपसे अनुरोध है आप श्रद्धा सुमन दें।
स्वर्गीय शिवराज जी पाटिल साहब को मेरा भक्तिपूर्वक नमन करते हुए इस राष्ट्र के राष्ट्रीय नेता, दिग्गज नेता श्री शिवराज जी पाटिल, आज उनका जो निधन हुआ है, ये हमारे लिए नहीं, पूरे देशवासियों के लिए बहुत ही नुकसानदायी है, बहुत ही दुख की बात है। शिवराज पाटिल साहब एक सिर्फ राजनेता ही नहीं, वो एक चिंतक थे, कवि थे, एक संत के जैसा उन्होंने अपना जीवन बिताया है. हमारे परिवार से बहुत ही उनका संबंध रहा है. मेरे पिताजी पूज्य भीमन्ना खंड्रे जी के साथ उन्होंने मुझे बहुत बार कहा था कि बीदर में वकालत के लिए आते थे, तो वो हम सब लोगों के लिए एक मार्गदर्शक हैं, एक आदर्श हैं. कांग्रेस पार्टी के वरिष्ठ नेता के रूप में उन्होंने केंद्रीय मंत्रिमंडल में गृह मंत्री होके, रक्षा मंत्री होके, वाणिज्य मंत्री होके, विज्ञान मंत्री होके हमारे नेता स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी जी के कैबिनेट में राजीव जी के साथ, श्रीमती सोनिया जी के साथ, मनमोहन जी के साथ जो उन्होंने इस देश के सेवा किया है. खास करके लोकसभा के अध्यक्ष होने के बाद पूरे देश भर में जिस तरह ने उन्होंने लोकसभा का संचालन किया, सबके लिए वो एक मार्गदर्शी है. घर घर में.